नमस्कार, मी आबाजी सावंत, महाराष्ट्र निर्भीड बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पूर्ण मीरा भाईंदरमध्ये आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्फत कोट्यावधीचा निधी आणून पूर्ण मीरा भाईंदरमध्ये सीसी रोडचं काम चालू आहे. सर्व ठिकाणी या सीसी रोडचं काम चालू असताना या मीरा भाईंदर महानगरपालिकेत जे काम चालू आहे ते कुठेतरी निकृष्ट दर्जाचं काम होताना दिसत आहे. आपण पाहू शकता, आपण या ठिकाणी गावठणमध्ये उभे आहेत आणि या ठिकाणी पूर्ण रोडवरती हे सीसी रोड बनून 1 ते 1.5 वर्ष झाला नाही, त्या ह्या रोडला पूर्णपणे खड्डा पडलेला आहे. पाहू शकता आपण या प्रकारे इथे कशा प्रकारे या रोडला इथे खड्डा पडलेला आहे. इथे वाहतूक एका लोकांना कसा अडथळा निर्माण होत आहे आणि इथे रोडवर आता या चिरा पडलेल्या आहेत. आपण पाहू शकता या चिरा पडलेल्या आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जे आपले आयुक्त आहेत महानगरपालिकेचे संजय काटकर, तर जे काम चालू असताना इथे महानगरपालिकेचे इंजिनियर जे इथे तपासणी करत असतात ते तेव्हा त्या या रोडची तपासणी करत असताना योग्य प्रकारे करतात का? कारण की काम झाल्यानंतर 1 ते 1.5 वर्षातच खड्डे पडतात, याचा अर्थ कुठेतरी या मटेरियलमध्ये कुठेतरी चुकीचा वापर झाला आहे. ते मटेरियल टेस्टिंग या प्रकारे करण्यात यावं त्या रोडचं पुन्हा. आणि या ज्या जिजाऊ कंस्ट्रक्शन मार्फत जे काम झालं आहे त्या जिजाऊ कंस्ट्रक्शनला काळ्या यादीत टाकून त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी. कारण की काहीच महिन्याआधी आयुक्त संजय काटकर यांनी मीरा भाईंदरमध्ये अनेक ठेकेदारांना नोटीस पाठवून या सीसी रोड जे झालेले होते त्यांना पुन्हा खोदून पुन्हा बनवण्यात आले आहेत. परंतु एवढंच म्हणणं आहे की ते त्यांना नोटीस पाठवण्यात आली, परंतु काम होताना इंजिनियर तर त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे याचा अर्थ इंजिनियरचं कुठेतरी दुर्लक्ष होतं की ठेकेदार आणि इंजिनियर यांचं कुठेतरी मिलीभगत नाही, हे तर काम होत नाही का? जे मटेरियल वापरलं जातं त्याची टेस्टिंग योग्य प्रकारे केली जात नाही आणि म्हणून आज या प्रकारे सीसी रोडला देखील खड्डे पडले जातात. आज अद्याप अजून पावसाळा देखील आलेला नाही. पावसाळ्यात तर ह्या रोडला अजून किती खड्डे पडतील या पावसाळ्यात? आताच पावसाळा नसून सुद्धा खड्डे पडले आहेत आणि नागरिकांना त्रास निर्माण होत आहे. तर पावसाळ्यात या ठिकाणी रोडवरती खड्डे पडून पूर्ण रोड उखडला जाईल आणि हा पूर्ण जो कोट्यावधीचा निधी आणला आमदार प्रताप सरनाईक यांचा कुठेतरी तो पावसाच्या पाण्यात वाहून जाईल. तर आयुक्तांना एवढीच विनंती आहे की या ठेकेदारावरती आपल्या पद्धतीने कारवाई करण्यात यावी आणि त्याला काळ्या यादीत टाकून हे रोड पूर्ण दुरुस्त करण्यात यावे. नमस्कार.